तर बघितलं, दीदीने एवढ्या लांबून मला ऑनलाईन पाठवलं. खूप म्हणजे जेव्हा बघितलं तेव्हा खरंच खूप मन भरून आलं. लास्टचे श्वास आहेत तोपर्यंत अशीच आमची काळजी घेत राहा.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे, ताईनो, परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे बुधवारचा. तर बुधवारचा मी दुपारपासूनचा व्हिडिओ शूट केलेला आहे. सर्वात पहिले तर तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून, माझ्या गोड ताईंना व मैत्रिणींना, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता घट बसलेले आहेत. आज गुरुवार आहे, तर व्हिडिओ बुधवारचा आहे, पण मी गुरुवारी व्हिडिओ एडिटिंग करत आहे, तर गुरुवारीच हा अपलोड होणार आहे. त्याच्यामुळं मी आज तुम्हाला बोलत आहे. तर आजपासून घटस्थापना झालेली आहे. सकाळीच घटस्थापना होत असते, म्हणजेच 12च्या आत. मला जेवढं माहिती आहे तिथपर्यंत सांगते की 12च्या आतच घटस्थापना करत असतात सहसा. आणि तर पूजा वगैरे करतात, कोणी घटस्थापना करतात तर कोणी फक्त पूजा वगैरे करतात ना, अखंड दिवा वगैरे लावून उपवास वगैरे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी, प्रत्येकाला जसं जमन, जसं आवडन, जसं होत असेल तसं करत असतात. तर मी ही ह्याच्या अगोदर आहे ना 5 वर्ष ना, 5 वर्ष मी ह्याच्या अगोदर केले होते ताईंनो. नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास, जेवण वगैरे काही नाही, फळांवरतीच खिचडी वगैरे खाऊन फळांवरतीच उपवास 5 वर्ष केले होते. मंदिरात वगैरे जात होते देवीच्या, आमच्या इथून लांब आहे, तर चप्पल वगैरे नव्हती घातली. 5 वर्ष अगोदर केले होते, आता नाही करत. तर उपवास वगैरे तर नाही करत आणि तब्येत सारखी डाऊन असती, गरम नरम अशी असते, त्याच्यामुळं ना उपवास वगैरे सहसा आता जास्त जमतच नाही. आता काल पण तब्येत ठीक नव्हती, तुम्हाला सांगितलं मी कालच्या व्हिडिओमध्ये. परवा तब्येत जास्त खराब झाली होती, कालच्या व्हिडिओत सांगितलं. तर आज होती थोडीशी ठीक होती, थोडं थोडं साफसफाई करायची राहिली होती, तर मी काही नाही केली, आर्यने सर्व केलं, आर्यने छोटं मोठं होतं ते. आणि आता रूम वगैरे धुवायचं आहे. तर काल हे केलं बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. मी काल सर्व जे होतं ते फ्रीज वगैरे साफ करणं, फ्रीज वगैरे धुतला नाही ताईंनो, फक्त पुसून काढला, आतून बाहेरून पुसून काढला सगळं. ॲडजस्ट फॅनच्या इथलं सर्व आर्यने साफ करून घेतलं. टेबल, मंदिर, खिडकी वगैरे सगळं तुम्हाला पुढं दाखवले मी. आणि मी माझे कामं करत होते, तो त्याचे कामं करत होता. काल सुट्टी होती, मग त्याने खूप मदत केली. तो मला बोलला, मम्मी तू काय करू नको, बरं नाही तुला तर. म्हणलं ठीक आहे, काय करत नाही, तुला जे छोटं मोठं काय असेल ते हाताखाली करते. मग तसंच मी केलं. आणि तरी पण तेवढं करता करता म्हणलं तरी आपल्याला थोडंफार तरी करावंच लागते. मग दुपारचं काम, परत मला केस धुवायचे होते, सगळं धूळ वगैरे सर्व उडली होती ना परवा, सगळं साफ केलं तर घर, तर केस वगैरे खूप असे हे झाले होते चिकट चिकट. तर म्हणलं आज केस धुते, कारण गुरुवारी केस धुता येणार नाही, शुक्रवारी डायरेक्ट धुवायला लागेल. मग ते कसं तरी वाटत होतं एकदम.
मग डोकं धुवून घेतलं मी. तर केसांसाठीच इथं डाळ भात घातलेला आणि इथं केसांसाठी बघा मग मिस्टेक काय झाली बघा, मी परत हे बदली केलं आणि गाळून काढलं पाणी. कलोंजी आणि सब्जा हे सारखेच दिसल्यामुळं घाई गडबडीमध्ये मी पण लक्ष नाही दिलं आणि सब्जा घातला पाण्यामध्ये आणि नंतर तो सब्जा फुलला, सफेद सफेद असं होतं ना पाण्यात टाकल्यावर, तेव्हा समजलं की हा सब्जा घातला आहे मी, कलोंजी नाही. मग पाणी गाळून घेतलं आणि कारण जस्टच टाकलं होतं त्याच्यामुळे पाणी गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये परत चायपत्ती, तांदूळ, मेथीदाणे, कलोंजी, कढीपत्ता, लवंग त्यातलीच काढून घातली मी. आणि मग अशा प्रकारे पाणी तयार करून नंतर डोकं वगैरे धुतलं. तर इथं मी आलसीच्या जे बीज असतात जवस, त्याचंसुद्धा जल बनवलं आहे, कारण ते पण संपलं होतं आणि डोकं कान दुखत असल्यामुळं ना मी सहसा ना लक्षच देत नव्हते. कसं असतं, आपल्याला जेव्हा बरं नसतं ना तेव्हा आपण काही गोष्टीकडे लक्ष देत नाही, जे स्वतःच्या असतात म्हणा किंवा छोट्या मोठ्या अशा असतात तिथे लक्ष देत नाही. ते बघा हे सगळं आरेने काढलं होतं, साफ करत होतं, खिडकी साफ केली, मंदिर वगैरे साफ केले, टेबल बघा किती पसारा आहे. आणि हे सर्व ना मी धुवून दिलं त्याला. म्हणजे हे गजलक्ष्मी आहे, याला हत्ती आहेत पण मी गजलक्ष्मी म्हणते, याला गजलक्ष्मी म्हटलं जातं. तर हे चंदनाचे आहेत ताईंनो, प्युअर चंदन आहे, तर त्यांनी चंदनचे आणलेले आहेत. तर मी धुवून घेतले, धूळ वगैरे बसलेली. आणि हे कासव आहे, काचेचं आहे हे भांडं. आणि मीठ वगैरे मी ना आज बदली केलं बाथरूममधले. मनी प्लांट आहे, याचं पाणी बदली करते रोज. मग आणि मीठ वगैरे बाथरूममधलं आहे ते बाथरूममध्ये टाकून दिलं पाण्यासोबत. आणि आमोशा आहे तर मग आज टाकून दिलं आणि मग आता भरून ठेवणार आहे, ते पण पुढं तुम्हाला दाखवते. आणि पसारा बघा भरपूर असं. आता मला ना कपडे वगैरे वाळत घालायचे आहेत. इथं झालं आहे सर्व. आता ना टेबल वगैरे पण साफ केला बघा मी, देवाचे भांडे वगैरे, देव वगैरे पण त्यांनी साफ केला. म्हणजे दिवे वगैरे होते, तांब्या वगैरे ते सर्व मी घासलं, घंटी म्हणा, तांब्या, देव वगैरे सर्व सर्व त्यांनी क्लीन केलं. तर टेबल साफ करताना बघा 5:30 झाले. करता करता ॲडजस्ट फॅनचं हे ते सर्व. आता हे मी इथं ना हे मीठ, लवंग, 5 लवंगा, 2 भीमसेन कापूर हे बाथरूममध्ये ठेवते. आमोशाला बदली केलं कारण पाणी सुटलं होतं त्याला आणि मीठ पण कमी झालं होतं. आणि इथं चाय ठेवलं बघा. आता मी फ्रेश वगैरे झाले आणि हे बघा फ्रीजवरती ठेवले. आता फ्रीजवर सहसा जास्त काही ठेवत नाही ताईंनो. तर वरतून आहे ना बघा, वरतून खूप घाण पडती, ॲडजस्ट फॅन कंटिन्यू चालू असतो आणि साफ करता येतं. तुम्ही म्हणता मग साफ करायचं, साफ करता येत नाही. वर सर्व वायरी आहेत, वायरी आहेत. तर हे बघा मशनी आहेत, वायरी आहेत, इथं कॅमेराचं आहे. तर म्हणजे ना काहीच करता येत नाही, मला हातच लावता येत नाही त्यांच्याशिवाय. आर्य पण लवकर हात लावू शकत नाही, कारण काही बंद झालं तर मग ना त्यांना फोन चालू होतात, त्याच्यामुळं ना आम्ही भीती वाटते आम्हाला. मग सहसा इथं हात लावत नाही, घाण झाली तरी पण हात लावत नाही त्यांच्याशिवाय. तर इथं आता ना दिवाबत्ती करत आहे. तर पहिले ना मी देव वगैरे आपण धुतले ना, आंघोळ वगैरे घातले, देवांना पुसून काढले देव, तर आपण आहे ना चंदन लावायचं असतं, नंतर हळदी कुंकू लावायचं असतं. चंदन आणि त्याच्यामध्ये ना गुलाबजल घेतलं आणि मग ते सर्व देवांना लावलं. तिथून पुढं मग हळदी कुंकू लावलं आणि इथं बघा दिवा वगैरे लावून घेतला आहे. आणि ह्या कवड्या आहेत, तर हे मी ना अक्षय तृतीया होते ना आता तेव्हा घेतलेल्या.
तर त्यावेळेस मी घेतलं होतं. पहिल्याच्या होत्या माझ्याकडे 6 का 7 होत्या आणि 7 होत्या मला असं वाटतं ना. आत्ता मी त्या दिवशी मी तेव्हा 11 आणल्या होत्या. अशा मिळून आहेत पूर्णपणे कवड्या. त्याच्यामुळं तुम्हाला लहान मोठ्या असं दिसत असतील तर लहान आहेत ना तर त्या अगोदरच्या आहेत आणि मोठ्या आहेत त्या आता मी अक्षय तृतीया होते ना आता त्यावेळेस घेतलेल्या. आणि ते बघू शकता. आणि एक हे पण आहे त्याच्यामध्ये 2 आहेत. आता मी नाव पण विसरले बघा. <laughs> असं होते बघा, आता नाव विसरले, पुढे लक्षात आलं तुम्हाला सांगते, नंतर दुसऱ्या व्हिडिओ सांगा ना. हा गोमती चक्र बघा, एक हा मोठा आहे ना तर आणि एक छोटा आहे. तर छोटा मी कवड्यांसोबत आणला होता आणि गोमती चक्र एक दुसरा आहे ना मोठा, तर त्यांना ना कोणतरी असंच दिलं होतं, असं दारावर येतात ना, भरपूर वर्ष झाले, तर त्यांना गळ्यात घालायला सांगितलेलं, त्यांनी गळ्यात घातलेला कपड्यात बांधून. पण नंतर काही दिवसांनी त्यांनी काढून ठेवलं, तर घरामध्ये म्हणजे कपाटात ठेवलेलं मी, पण हा गोमती चक्रसोबत मी हा पण ठेवला, मग ह्याची पण पूजा करते. आणि त्यात मी हळदीचं लेपन वगैरे काही नाही ताईनं दारात नाही लावलं. कसं तब्येत ठीक नव्हती आणि एवढं आता थोडं थोडं तरी काम केलं ना तर माझे हातपाय वगैरे ना थरथर कापायला लागले होते. तर जेवढं जमन तेवढं केलं तरी ना हळदीचं लेपन नाही केलं. मग मी काय केलं, कारण की दिवसभर काम केलं, मग संध्याकाळी सगळं झालं. हे बघा जे आपले राजा आहेत त्यांनासुद्धा ना छान अशी आंघोळ घातली आर्यनी आणि मी त्यांना ना मस्त असं हे लावलं, अष्टगंध लावलं, अष्टगंध चंदनाचं, सॉरी चंदन आहे ते लावलं, देवांना लावलं, त्यांना पण लावलं, त्यांचीसुद्धा पूजा करते. पण फुलं वगैरेच नव्हते आणले. आणि अशी साधी सिंपल अशी पूजा केली. तर इथं बघा मी पूजा केली, परत स्वामींना, साईबाबांना, सर्वांना मी हे लावलं. इथं सूर्य आहे आणि इथं बघा इथं पण गजलक्ष्मीला कासव, इथं अग्निदेवता आहे ताईंनो. आणि इथं बघा इथं पण म्हणजे आहेत यंत्र असे. इथं पितरांचं मी स्मरण करते, म्हणजे इथं दक्षिण दिशा पडते तर बाथरूमच्या इथं कुठं करायचं तर तिथं मी करते. आणि सरस्वती माता, आणि इथं पण आहे कपड्यांचे, इथं पण मला जमलं नाही तर तुम्हाला दाखवायला. एक कुबेर देवताचं आहे. तुम्ही म्हणता एवढे यंत्र कसे, तर हे दरवाजाचं आहे रामकृष्ण हरी स्वास्तिक. तर इथं बघा हळदी कुंकूचं स्वास्तिक काढायचं होतं मला, पहिले मी घरातली पूजा करून घेतली कारण उशीर झाला होता. आणि स्वस्तिक वगैरे काढला, हळदीचं हळदी कुंकू आलं, पूजा केली उमऱ्याची. आणि बाहेर आहे ना मी पितरांसाठी ना तांदूळ ठेवलेत ताटामध्ये, त्याच्यामध्ये 2 कापूर लावलेत, पाय वगैरे पडले. कापूर जेव्हा संपले तेव्हा मी ते कागदावरती ठेवून समोर ठेवलं, म्हणजे कोणी पण पक्षी वगैरे खातील तर ते चांगलं असतं पितरांसाठी, कारण सर्व पित्र अमावस्या होती म्हणून ते ठेवलं होतं. आणि इथं बघा स्वस्तिक वगैरे काढले, इथली पूजा केली, स्वस्तिक वगैरे काढलं. आणि हे डोसे बनवले होते, याची रेसिपी वेगळी आहे. तर पोह्याचे डोसे बनवले होते ताईनं, पोहे, दही आणि रवा.
थोडक्यात तुम्हाला सांगते, काय ताईंना रेसिपी समजन पण लगेच. पोहे, दही आणि रवा असं मिश्रण करून हे डोसे केले आणि चटणी पण मी खोबऱ्याची नाही केली, शेंगदाण्याची चटणी केली ताईंनो. आणि थोडक्यात तुम्हाला मी घर दाखवलं बघा. घर आता काय बनवलेलं नाही आहे, बनवलं म्हणजे सिमेंट वगैरे निघलेलं, सॉरी कलर वगैरे निघलेला आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला घर दाखवलेलं आहे. घराचं होम टूर वगैरे तर नाही बोलणार, पण असं साफ वगैरे केलं असं दिसत आहे. तर इथे TV पण काढला आहे, AC पण काढली, AC खराब झाली, TV खराब झाला आहे, TV अजून आणला नाही. आणि सर्व काम वगैरे झालं म्हणजे आवरून. तर इथे ना 8 वाजले होते बघा, बरोबर 8 वाजले होते. प्यायचं पाणी वगैरे भरून घेतलं मी, बाटल्या वगैरे सर्व खाली खाली झालं. त्या मशनी बघा, वरचा कोटमाळा आहे, तर इथं ते वर जाऊन मशनी आहेत, मग त्यांना वर शिडी लावून वर जाऊन काम करायला लागतं. काय प्रॉब्लेम झाला का. सर्व सामान पण तिथंच आहे, पाठीमागं मोठं आहे पूर्ण. आणि इथं बघा हे अशा प्रकारे आहे सीडी वगैरे. इथं हा किचन आहे, किचनला पूर्ण टाईल्स आहे. मी थोडक्यात ताईंनो रूम दाखवलेला आहे. मला भरपूर ताईंची कमेंट आली होती मागं, आत्ता सध्या पण 5 दिवसापूर्वी कमेंट आली, सॉरी 5 का 8 दिवसापूर्वी, की ताई होम टूर करा. तर होम टूर तर एवढं काय मी हे केलेलं नाही, म्हणजे खास छोटंसं असं तुमच्यासाठी साधं सिंपल असं मी थोडक्यात होम टूर दाखवलेलं आहे. आवडलं तर नक्कीच ताईंनो कमेंट करून सांगा. हा दरवाजा आहे बघा दुसरा किचनच्या इथला, पण हा खोलत नाही, इथून पण गल्ली आहे, म्हणजे दुसरी गल्ली. आणि हे बघा इथं काय नाही, फक्त ना स्टूल आहे आणि सिलेंडर आहे आणि त्याच्यावरती बॅगा वगैरे ठेवल्यात मुलांच्या, त्याच्यावर मी चादर टाकली. आता हा दिवा वगैरे काढून ठेवलेला आहे. इथं सरस्वती देवी आहे, इथं पण पूजा करते मी. आणि इथं असं आपलं छोटंसं किचन आहे. आज किचनची पूजा वगैरे केलेली आहे गॅसची. अशा प्रकारे साधं सिंपल असं तुम्हाला होम टूर दिलेला आहे. होम टूर द्यायचा आहे पण रूम वगैरे कसं कलर वगैरे नाही दिलेला आणि कलर वगैरे पण द्यायचं जरी होता गेल्या वेळेसच मला जेव्हा कमेंट आली ती तेव्हा होम टूरसाठी पण ना मी आणलं होतं हे काय बोलतात ते हे जे पेपर लावलं आहे ना, तर मला असं होतं बघा बोलता वेळेस नाव येत नाही, तर जे डिझाईन पेपर लावलं आहे ना मी इथं बेडच्या इथं तसाच पेपर आणला होता, पण ते काय झालं ते कलर निघल्यामुळं ना त्याच्यावर सिमेंट आहे त्याच्यामुळं तो पेपर बसला नाही. आणि कलर द्यायचा तर मग ते म्हणले आता कसं आमच्या इथले घरं तुटणार आहेत, मग कलर वगैरे देऊन एवढा खर्च करून उपयोग काय, 3 महिने लागन का 4 महिने लागन का 5 महिने लागन ताईनं ते माहीत नाही, त्याच्यामुळं आम्ही कलर वगैरे देत नाही. नाही तर कलर मला गेल्या वर्षीच द्यायचा होता, कारण खूप खराब झाली समोरची भिंत, त्याच्यामुळे मला व्यवस्थित होम टूर देता येत नाही. तरी मी परत एकदा तुम्हाला होम टूर द्यायचा प्रयत्न करेन, थोडंसं दिवाळीमध्ये देईन, आता नाही, दिवाळीमध्ये तुम्हाला मी होम टूर देईन.
जरी नाही दिलं तर तुम्ही मला लक्षात करून द्या, कोणत्या तरी ताईने कमेंट करा तर मी नक्की देईन. जर विसरलेच तर घाईमध्ये, कारण खूप गडबड असते दिवाळीमध्ये पण. तर हे बघू शकताय, आज आमोशा होती, त्याच्यामुळं ना मी आमोशाला, पौर्णिमेला आणि शुक्रवारची खीर बनवतेच बनवते. आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवले, पितृदेवतांना खिरीचा नैवेद्य दाखवला, परत जागेवाल्या बाप्पांना खिरीचा नैवेद्य दाखवला, गरम गाईला दाखवला, घरामध्ये सर्व देवांना म्हणजे लक्ष्मी विष्णू देवांना आणि सर्व देवांना मिळून एक नैवेद्य दाखवला, खिरीचा प्रसाद, पाणी वगैरे त्याच्यावरती शिंपडलं आणि नारळ फोडला. आम्ही आमोशेला नारळ फोडतो, जागेवाल्याला नारळ देत असतो. तर कोणी कोणी आमोशाला घरामध्ये नारळ फोडतात, जागेवाल्या बाप्पाला नारळ देतात, हे मला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. तर आम्ही देतो जागेवाल्या बाप्पांना दर आमोशाला नारळ देतो. असं म्हणतात की ते आपल्या जागेचं रक्षण करत असतात, आपलं रक्षण करत असतात. कारण की ही जागा जी आहे, आपण ज्या घरात राहतो ती ते घर जे आहे, ती जागा आहे ती त्यांची असते, जागेवाल्या बाप्पांची. म्हणून त्यांना आमोशाला नारळ हे दिलं जातं. आपण जसं या घरात राहतो तर आपण बनवून खातो पितो, पूर्ण आपली सोय करतो, तसंच त्यांना ते काय मागत नाही, त्यांना तेवढं नारळ द्यायचं. ते आपण ज्या जागेत राहतो त्यांचं आपलं ते रक्षण करतात. त्यांना सुख शांती समृद्धी मागायची, चुकलं मागलं असेल तर माफ करा असं म्हणायचं. हे बघा नारळ आणलं होतं, 9 9:30 वाजले होते, 9:30 9:45. आणि इथं मी हळदी कुंकू वगैरे लावलं, पाया पडले. आर्यला म्हणले नारळ फोडून घे. 5 तुकडे जागेवाल्या बाप्पाला तिथं ठेवले, 5 तुकडे देवाला ठेवले. कोणी कोणी फेकून देतो, कोणी कोणी खातं, तर आम्ही फेकून देत नाही, आम्ही प्रसाद करून खातो घरातच, बाहेर नाही देत कोणाला, प्रसाद करून घरातच खातो. हे बघा हे नैवेद्य काढले गाईला, एक सर्व देवांना, विष्णू लक्ष्मी सर्व देवाने, हे पितरांना आणि एक जागेवाल्या बाप्पांना. तर मंदिरामध्ये ठेवला आहे ना जो खिरीचा प्रसाद, तो मी थोड्या वेळाने जेव्हा सगळे जेवायला बसन तेव्हा सगळ्या खिरीमध्ये मिक्स करणार आणि मग ती खीर सगळ्यांना देणार. आणि गाईचं, पितृदेवतांचं, जागेवाल्याचं बाप्पांचं हे बाहेर ठेवणार, कुत्रं मांजरं खाऊन जाणार एखाद्या कागदावरती, ते कुत्रं मांजरं खाऊन जाणार, ते नाही टाकणार. तर इथं मी हळदी कुंकू लावून आता पाय हे दक्षिण दिशेला ठेवलेलं आहे बघा. आपल्याकडे घर छोटं असल्यामुळं आणि त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होतो जागा नसल्यामुळं, म्हणजे कुठं काय ठेवायचं ते सांडण्याची भीती असते ना. मग इथं बघा जागेवाल्या बाप्पांना नारळ प्रसाद ठेवला आहे, नारळाचे 5 तुकडे.
तर
आणि
वाजले किती बघा, 11:15 झाले आणि 11:15 वाजता व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं खास कारण आहे की तुम्हाला दाखवायचं होतं मला. मी तब्येत ठीक नव्हती माझी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. काल तब्येत खूप खराब झाली होती, मला डोकं दुखत होतं, उलट्या होत होत्या आणि खूप उलट्या करून करून खूप अशक्तपणा आला होता. तर दीदीला सांगितलं की तब्येत ठीक नाही म्हणून, तिचा फोन येऊन गेला 2-3 वेळेस तब्येत ठीक नाही म्हणून. तर तिने काय केलं बघा, काय पाठवलं बघा ऑनलाईन ॲपवरून. तर ते आत्ताच आलं, आत्ता म्हणजे झाला अर्धा तास झाला. तर म्हटलं थोडं व्हिडिओ काढते मी. तर 10:30 वाजता आले. 10:30ला आणलं ना आर्य, 10:30 वाजता आणले आर्यने जाऊन. तिने फोन करून सांगितले पार्सल आले म्हणून. तर आर्य गेला होता, तो घेऊन आला. मला दाखवते काय काय पाठवलं तिने. तर हे बघा ॲपल इथं पण भेटतील, पण कसं आहे बोलतात ना मुली ते मुली असतात, लहान असू मोठ्या असू मुली ते मुली असतात, त्यांना थोडी जास्तच काळजी असते आईवडिलांची. तर मी असं म्हणत नाही की मुलं काळजी घेत नाही, मुलंही काळजी घेतात. माझे दोन्ही मुलंही काळजी घेतात. कालपासून आर्यनी यशनी पण खूप काळजी घेतली. ते बघा हे नारळ पाणी किती मोठं आहे, तिने ॲपवरून मागवलं संध्याकाळी. किती मिनटात येतं ते, 10 का 15 मिनटं, किती अर्धा एक तासात काय येतं बोलली. तर तिथून बघा हे नारळ पाणी पॅकिंग वगैरे बघा कशी केलेली आहे. आणि इथं प्राईज पण लिहिलेलं आहे. मग तिने एकूण किती दिले मला माहीत नाही, तिने ऑनलाईन पे केले 214 रुपये दिले एवढं एवढं ह्याचे.
214.
हे बघा. आणि हे बीट तिने घेतले बीट, हे ॲपल आणि नारळ पाणी. अशक्तपणा खूप आलं होतं त्याच्यामुळं ना तिने पाठवलं. मला काय सांगितलं पण नाही, डायरेक्ट फोन केला तिने ते पार्सल आल्यावरती. आणि ते बघू शकता. तर बघितलं दीदीने एवढ्या लांबून मला ऑनलाईन पाठवलं. खूप म्हणजे जेव्हा बघितलं तेव्हा खरंच खूप मन भरून आलं. शेवटी म्हणतात ना, म्हणून असं म्हणतात की एकतरी मुलगी असावी, आईवडिलांना एकतरी मुलगी असावी. कारण की ना मुलगी असणं खूप म्हणजे ज्यांना मुलगी आहे त्यांनाच माहीत असतं की मुलीचं असणं काय असतं. जेव्हा आपल्याला बरं नसतं किंवा असे काही प्रसंग असतात त्यावेळेस मुलगी खूप गरजेची असते. त्यावेळेस प्रत्येक क्षणाला ती खूप आपली काळजी घेत असते. तर थोडंसं नॉर्मली मला म्हणजे अशक्तपणा आला होता उलट्या करून, तर तिने लगेच मला तिकडून भली जवळ म्हणजे जवळ नव्हती, पण तिने लांबून मला ऑनलाईन ॲपच्या द्वारे तिने पाठवलं आणि पैसे पण तिने दिले. ती म्हणली होते माझ्याकडे, तिने दिले, कारण पप्पा पाठवत असतात तिला पैसे. तर तिने पैसे दिले, काही सांगितलं नाही. तर पहिलं मला असं वाटलं की तीच आली का काय, कारण की ती काल बोललेली की मम्मी मी येते, तुला बरं नाही. तर मला येऊ नको, कारण की दिवाळीची पण सुट्टी पडणार आता, मग परत ती 15 दिवसांनी येणारच आहे दिवाळीची सुट्टी पडेल, तर आता परीक्षा आहे. तर म्हणले अभ्यास खूप मग राहतो, येऊ नको इकडे, येऊन काय जीवाची हाल होणार आणि 2-4 दिवस राहणार परत जाणार, येऊ नको तिला मी म्हणले. तर तिने आली नाही, मी येऊ नाही दिलं तिला, आली नाही. तर तिने बघा आज लगेच मला हे पाठवून दिलं. मला माहिती पण नव्हतं, कल्पनाही नव्हती. पण ज्यावेळेस हे बघितलं मी, तिने खायला पाठवलं त्यावेळेस खरंच खूप मन भरून आलं.
खूप म्हणजे खूप मन भरून आलं आणि खूप एक वेगळाच फील झाला. असं वाटत होतं की मी, म्हणजे मला असं वाटत होतं की मी तिला पाठवलं पाहिजे होतं. मला तर एवढं कल्पनासुद्धा नसते आली किंवा कल्पनाही नव्हती तिला ज्यावेळेस बरं नव्हतं गेल्या महिन्यामध्ये की आपण इथून दीदीला पाठवावं, एवढं काय समज आपल्याला नसतं, एवढं मुलांना एवढं नॉलेज आपल्याला खरंच नसतं. आणि मला तर नव्हतंच एवढं, म्हणजे नाहीच समजलं त्यावेळेस की मी तिला पाठवायला पाहिजे होतं. पण मला जर असं नॉर्मल बरं नव्हतं तर मला तिने पाठवलं हे. तर व्हिडिओ तिला मी बघायला सांगन, बघते ती अशी व्हिडिओ तर तिला बोलन व्हिडिओ बघ, त्याच्यामध्ये मी थोडं छोटंसं सांगितलेलं आहे तुझ्याबद्दल. तर आणि परत एकदा thank you दीदी, अशीच काळजी घेत राहा. तिला मी फोनवर पण बोलले दीदी thank you बोलले तर तिला राग आला, म्हणते मम्मी thank you नको बोलू, तू thank you का बोलती? तर मी बोलले मग काय बोलू, मी थँक्यूच बोलणार ना. तर ती म्हणली मम्मी thank you नको बोलू. तर मग तिला मी एवढंच म्हणले की अशीच माझे लास्टचे श्वास आहेत तोपर्यंत अशीच आमची काळजी घेत राहा, फक्त माझीच नाही तर माझी, पप्पांची, भावांची. आणि मी फक्त तिलाच सांगत नाही असं, तर मी सगळ्यांना सांगत असते, माझ्या मुलांना पण, तिघांना पण सांगत असते की एकमेकाची काळजी घेत राहा. कसं आपण मुलांना आत्तापासून सांगितलं पाहिजे की त्यांनी पण एकमेकांची काळजी तेवढीच घेतली पाहिजे. जेव्हा आपण त्यांना सांगतो मुलांना की नाही तुम्ही एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना जीव लावा, अडीनडीला एकमेकांच्या उपयोगी पडा आत्तापासून, तर ते मग पुढं पुढं जाऊन त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतं की ते म्हणजे एक मिसाल बनतं की नाही हे भावंड आहेत पण एकमेकांना खूप जीव लावतात, एकमेकांची तेवढीच काळजी घेतात. आणि खरंच माझे मुलं खूप जीव लावतात एकमेकांना, काळजी घेतात. असे तर भांडत असतात आणि ते प्रत्येकांच्या घरामध्ये तेच चालू असतं. भावंड असले का ते भांडणं, त्यांचं रुसणं, त्यांचे झगडे, त्यांचं हे ते चालूच असतं, तू तू मी मी. तसंच माझ्याही घरात चालू असतं, पण तेवढंच त्यांचं एकमेकांवर प्रेमही आहे. आणि असंच स्वामींना मी प्रार्थना करते, असंच माझ्या मुलांचं एकमेकांवरती प्रेम असू दे, पूर्ण कुटुंबावरती प्रेम असू दे. लास्टच्या श्वासापर्यंत त्यांनी असंच एकमेकांवरती प्रेम करू द्या, जीव लावू द्या, काळजी घेऊ द्या, एवढीच अपेक्षा आहे. आणि मी तुम्हाला सांगायचं विसरले की फक्त दीदीच नाही तर माझे दोन्ही मुलंसुद्धा तेवढेच म्हणजे काळजी घेतात. यश म्हणा, आर्य म्हणा, रात्रीपासून आहे ना आर्यनेसुद्धा मला आहे ना ग्लुकोंडीचं पाणी 2-3 वेळेस करून त्याने ग्लुकोंडीचं पाणी अक्षरशः मला ना काल एवढी तब्येत खराब झाली रात्री की म्हणजे उठूनसुद्धा बसता येत नव्हतं. त्याने ग्लुकोंडीचं पाणी बनवून मला म्हणजे चमच्याने पाजल्यानंतर ग्लासाने, तेव्हा मी थोडंसं जरा बरं वाटलं. आणि यशने सुद्धा मला तेवढीच काळजी घेतली. सकाळी पण यशने मला मॅगी वगैरे बनवून दिली. त्याला माहिती आहे मम्मीला सूप आवडतं, त्याला बोलले सूप दे, तर मॅगीचं सूप दिलं मला. आणि कपडे वगैरे त्यांनी मशीनला लावले 2 वेळेस यशने. आर्यने सर्व घरातलं काम केलं. तो बोला मम्मीला काम करू देणार नाही, भांडे वगैरे पप्पांना बोला घासू देणार नाही, मम्मीला बरं नाही. पण मीच आतमध्ये गेले, म्हणले आता बरं वाटतंय, काम तर केलं पाहिजे, मुलं किती काम करणार, त्यांना काय जमणार आहे ना.
आपण झोपून जायला. हा, खरं जर एकदमच बरं नसतं वाटलं तर मग नसते उठले, पण बरं वाटत होतं, मग बरं वाटून पण आपण मुद्दामून झोपून राहणं मग बरोबर वाटत नाही. तर मला बरं वाटलं तर उठून कामं केले. ज्यावेळेस बरं नव्हतं वाटत त्यावेळेस मी झोपले खरंच. आणि मुलंही माझे तेवढेच केअरफुल आहेत, मुलं म्हणा, मुली म्हणा, मुलगी म्हणा, तिघंही तेवढीच काळजी घेतात. त्यावेळेस म्हणा काय काय वेळेस ना असं मन भरून येतं. तर आज तेच झालं, रात्री तेच झालं. अरे ज्यावेळेस बाजूला बसून आहे ना मला ग्लुकोन-डीचं पाणी वगैरे बनवून देत होता किंवा पाजत होता, काळजी घेत होता. यशने सकाळी मॅगी वगैरे बनवून दिली. अशा छोट्या मोठ्या काळजीमध्येच आपल्याला छोटे मोठे जे मुलं आपली काळजी घेतात तेच खूप छान वाटतं. आणि असेच सर्वांची मुलं करो, जास्त नाही पण छोटी मोठी जी काळजी असते ते मुलांनी घेतली पाहिजे आपल्या आईवडिलांची. ती घेण्यासाठी पण आपण त्यांना सांगितलं पाहिजे प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीला की असं नाही तसं, त्यावेळेस त्यांना समजतं. नाही तर असंच फक्त मुलांना कधी समजत नाही, आपण ते सांगावं लागतं. तर मी सांगत असते मुलांना, वेळोवेळी सांगत असते प्रत्येक गोष्ट, तेव्हा ते आज म्हणजे अशी काळजी वगैरे करतात. तर सगळ्यांचेच मुलं अशी काळजी करो आणि त्यातच आईवडिलांचं समाधान असतं, एकमेकांकडे लक्ष देणं, काळजी करणं असं. आणि तेही खूप काळजी करतात. तुम्ही म्हणता ना की मुलांचं सांगते, त्यांचं सांगत नाही मिस्टरांचं, तर तेही खूप काळजी करतात. तेही म्हणले कामं करू नको, जरा बरं वाटलं का कामं करते मग नंतर मग बसती. पण काय करणार आता, आपल्याला सवय झालेली असते कामं करायची. आपण नाही कामं करणार ते कामं पडणार. घरातले मुलं करून पण किती कामं करणार ना, एखादं दोन सगळे कामं तेवढी त्यांना जमणार आहे. जे छोटे मोठे कामं आहे ते आपल्यालाच करावं लागणार आहे. असो, तर छोटासा एक असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं असं. फॅन बंद केला ना तर आरेला गरम व्हायला लागलं. छोटासा एक मला असं वाटलं एक अनुभव, एक काय बोलतात त्याला, आठवण एक, आणि एक जे आत्ता हे झालं ते तुमच्यासोबत मला असं वाटलं शेअर करावं म्हणून मी ताईंना व्हिडिओ बनवला. आता 11:15 वाजून गेले बघा. 5 मिनिटाचा व्हिडिओ झाला असावा, 5 ते 7 मिनिटाचा. आणि तुम्ही तोंडावरून तुम्हाला समजत असाल तर माझी तब्येत ठीक आहे, बरं वाटत आहे मला. 9 वाजता स्वयंपाक बनवायला घेतला मी संध्याकाळचा. 9 ते 9:15ला किचनमध्ये गेले. 10:30ला पूर्णपणे स्वयंपाक झाला माझा. आणि आता माझी तब्येत ठीक आहे. दीदीला पण सांगते, दीदी माझी तब्येत ठीक आहे, तू तुझी काळजी घे. आणि परत एकदा खूप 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 मनापासून thank you माझी एवढी काळजी घेतल्याबद्दल. असो, आणि चला तर इथंच मी व्हिडिओला आता एंड करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईन, मी आज काढत आहे, उद्या येईन व्हिडिओ ताईनो. चला तर भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.